लढा शिरूरच्या स्वाभिमानाचा आम्हाला पुन्हा पदयात्रा काढायची पाळी आली. पण त्यातला मी एक घटक आहे. त्यावेळेस सांगत होतो कारखाना बंद पडणार आहे. आता बंद पडलेला कारखाना चालू करायसाठी आमचा संघर्ष आहे.
आता दादा अर्थमंत्री आहेत, मग तुमचा कारखाना का सुरू होत नाही?
कर्ज ही आर्थिक नियोजन पाहून मिळतं. तुम्हाला कर्जच मागायची का पाळी आली ही नीटनेटकं जर तुम्ही मांडलं, मी बऱ्याचशा वेळाला सांगतो पत्रकार मित्रांना देखील की बा साखर कारखान्याला कर्ज देत असताना तोंड पाहून कर्ज मिळत नाही, फाईल पाहून त्याचा कर्जाचा प्रस्ताव पाहून कर्ज दिलं जातं. बाकीच्या सगळ्या साखर कारखान्यांना कर्ज मिळालं ना आपल्याला का मिळालं नाही? काहींनी प्रस्तावच दाखल करायचा नाही आणि इकडं मात्र सांगायचं मला अजितदादांनी फसवलं. अरे प्रस्ताव आपला किती तारखेला पत्रकार परिषद घेऊन अशोक बाप्पांनी जाहीर करावं, या तारखेला मी प्रस्ताव तयार केला, या तारखेला प्रस्ताव साखर आयुक्त कार्यालयात गेला, या तारखेचा प्रस्ताव आरजेडी कडे गेला, या तारखेला प्रस्ताव मुख्यमंत्र्यांच्या टेबलवर गेला, या तारखेचा प्रस्ताव आरबीआय बँकेकडे आम्ही दाखल केला. सांगा ना तारखा. पण कोणीच माझ्या समोर बोलायला नाही, म्हणून ही गळचेपी चालू आहे सगळ्या तालुक्यात आणि लोकांनी ओळखलेलं आहे आता. म्हणजे ही कांगावा करणारी नुसतं म्हणायचं समोर माणसं नाही, समोर माणसं नाही, समोर माणसं नाही. तुमच्या समोर एवढा कर्जाचा डोंगर करून ठेवलाय तुम्ही, तरी तुम्ही आज राजरोसपणे फिरता. मी मगाशी सांगतो, गाई एखादी लावली आणि ती जर गाभाडली ना, जर खाली चेक केली तर माणसं तीन दिवस झोपत नाहीत, त्या मालकाला झोप येत नाही. तीन महिने चार महिने बिचाऱ्याने खाल्लं माझं फुकट गेले कष्ट. हा सार धडधडीत हा साखर कारखाना बंद पडला, यांना झोप येतीच कशी? इतकी निर्लज्ज आणि नालायकपणाची अवलाद या तालुक्यात जन्माला आलेली. ज्याच्या बापाने साखर कारखाना काढला त्यांच्या डोळ्यात देखत हा साखर कारखाना बंद पडतो, त्याची तळतळ आम्हाला आहे. त्यांना अजिबात नाही, त्यांना काय फरक, त्यांना मतं पाहिजेत. अजितदादा ठपका ठेवला की मला मतं होत्यात. उद्याच्या उद्याच्या या आमच्या प्रवासामध्ये आम्ही लोकांना जागा करणार आहे. हा साखर कारखाना बंद पडलेला गावोगाव बंद करण्याचा आमचा विचार आहे आणि एवढी जनजागृती आम्ही करणार आहे. तुम्ही कारखान्याचे मालकासारखा वागला, परंतु मालक राहिला नाही. आम्हाला मात्र मोजमजुरी करायची पाळी आली. सगळे माणसं आज रडतात, कामगार रडतोय, ठेकेदार रडतोय, ट्रॅक्टरवाला रडतोय. कोण समाधानी माणूस आहे सांगा? फक्त एकच माणूस समाधानी, या साखर कारखान्यातून पैसे मिळवले आणि त्याच्यावर मला निवडणूक करायची. कारखाना बंद पाडून या संस्थेचं सगळे पैसे तो सगळ्या निवडणुकीला वापरले. जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा, तुझ्या जेवढ्या जेवढ्या निवडणुका तुम्ही करत राहिला त्या सगळ्या निवडणुकीसाठी हा राजकारणाचा अड्डा म्हणून तो साखर कारखाना वापरला. हे आम्ही उद्या लोकांना सांगणार आहे. याचं सगळं पाप अशोक पवारांच्याकडे आणि हा कारखाना बंद पडायला अजित पवारांचं नाव घेता तुम्हाला लाज वाटली पाहिजे. हा साखर कारखाना बंद पडायला अशोक पवार, अशोक पवार, अशोक पवारच जबाबदार आहे.